राज्यातील शिवभोजन थाळी योजना पूर्ववत सुरू ठेवावी, भुजबळांची मागणी. महाविकास आघाडी सरकारच्या कार्यकाळात सुरू झालेली राज्यातील गोरगरिबांना गरजूंची शिवभोजन थाळी योजना पूर्ववत सुरू ठेवण्याकरता आज राज्याचे माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांनी थेट मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलंय, अशी माहिती समोर येते. पुढील अर्थसंकल्पामध्ये शिवभोजन थाळी बंद करण्याचा प्रयत्न सुरू आहे. ते हा निधी लाडकी बहीण योजनेत वापरण्यात येणार असल्याची चर्चा सुरू आहे. यावर छगन भुजबळ यांनी ही शिवभोजन थाळी योजना बंद करू नये. महाराष्ट्रात राज्यातील गोरगरीब गरजू दररोज 2 लाख थाळींचा आनंद घेतात. या थाळीसाठी वर्षाला 267 कोटी खर्च येतो. शासनाच्या दृष्टीने भुकेल्यांच्या पोटासाठी 267 कोटी हा खर्च नगण्य आहे. त्यामुळे गरीब आणि गरजू नागरिकांच्या सहानुभूतीपूर्वक विचार करून शिवभोजन थाळी योजना पूर्ववत सुरू ठेवावी, अशी मागणी माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांनी मुख्यमंत्र्यांना पत्राद्वारे केली.
शिवभोजन थाळी आम्हाला 11, 11:30 वाजता चालू होती. आम्हाला जेवणासाठी इथे अत्युत्तम सोय आहे. प्लीज मुख्यमंत्र्यांकडे एवढीच विनंती का मुख्य शिवभोजन थाळी बंद करू नका.
सर, आम्हाला असं माहीत झालं की शिवभोजनालय बंद होणार आहे, तर मुख्यमंत्र्यांना मी विनंती करतो की आम्ही गोरगरीब लोक आणि जनता, आम्ही कुठं खायला जायचं की नाही जायचं हा विषय आहे आमचा. मुख्यमंत्र्यांना माझे हात जोडून विनंती आहे की त्यांनी हे शिवभोजनालय बंद करू नये. मी आग्रहाने विनंती करतो त्यांची.
Nine news Maharashtra bureau, Nashik.